हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता भरपूर बाजारात हिरवे मटर आलेले आहेत आणि मस्त आपण त्यापासून वेगवेगळ्या रेसिपी बनवतो, परंतु आज आपण मस्त चटकदार हा आज आपण वाटाण्याचा ठेचा बनवला, ते पण ओल्या वाटाण्याचा. पहा, मी अशा ओले वाटाणे सोलून घेतलेले आहेत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मग गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड करूया आपण. छान असं छान तेल गरम होऊ देऊया. आता आपण तेलामध्ये फोडणीला कढीपत्ता घेतला आहे, थोडंसं मीठ आहे, हळद आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण हे फोडणीला टाकूया. पहा, तेल गरम आहे. आता हे सर्व आपण घेतलेलं ॲड करूया. आता वाटाणे आहेत ते आपण वाटाणे यामध्ये ॲड करूया आणि कमी गॅसवर छान याला परतून घेऊया. त्यासोबत एक असा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, ते ॲड करूया. हे कांदा आपण चिरून घेतला तो पण यासोबत ॲड करूया आणि छान याला परतून घेऊया. आता याला छान आपण पाच मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं. थोडं त्याच्यावर झाकण ठेवूया. मस्त हे कांदा आणि वाटाणा छान असा मऊ झाला पाहिजे एवढं आपण याला व्यवस्थित असं पाच मिनिटं झाकून व्यवस्थित भाजून घेऊया. आता त्याला पाच मिनिटं आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आता आपल्या ह्या ठेच्यासाठी लागणारं एक वाटण तयार करून घ्यावं. यासाठी ओली मिरची घेतली आहे, जिरं घेतलं आहे, थोडासा ओवा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण घेतला आहे. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडं खलबत्ता वगैरे पाटा असेल त्यावर पण तुम्ही वाटून घेऊ शकता. आता मिक्सरमध्ये आपण मिरच्या ॲड केलेल्या आहे, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता आहे, सॉरी कोथिंबीर घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. आता हे सर्व ॲड करूया आणि थोडंसं मीठ, कारण आपण त्याच्यात पण मीठ टाकलं आहे, म्हणून अगदी थोडंसं एक चिमूटभर एवढं आपण मीठ ॲड करूया आणि छान हे मिक्सरला वाटून घेऊया. आता व्यवस्थित आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. पहा, आपण व्यवस्थित असं वाटून घेतलं, पाहू शकता जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, असं आपण याचं पहा आपलं वाटण तयार आहे. पण नेहमी आपण वाटाण्याची भाजी वगैरे बनवतो, तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे मस्त आपण आज गावरान झणझणीत असा वाटाण्याचा ओल्या वाटाण्याचा ठेचा बनवणार आहोत. आता आपण वाटाणे आपले व्यवस्थित असे मऊ झालेत का बघूया. आपण झाकून याला व्यवस्थित असं पाच मिनिट छान असं परतवलेलं, आणखीन एक मिनिटभर याला छान असं वाफवून घेऊया, म्हणजे असं मऊ झाला पाहिजे वाटाणा, कच्चा राहिला नाही पाहिजे. आता आपण सर्व वाटाणा एका साईडला असं थोडंसं करून घेऊया. आपली मिरची, मिरचीचा आपण ठेचा बनवला आहे ते आता ॲड करूया. छान याला पण एक मिनिटभर छान असं परतून घेऊया, म्हणजे मिरचीचा कच्चापणा जाईल आणि छान असा आपला ठेचा तयार होतो. पाहता याला पण आपण एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं.
व्यवस्थित खमंग असा लागतो. व्यवस्थित आपण मिरची पण यात भाजली गेली तर आता आपण ह्याला पण एक मिनिटभर छान असं भाजून घेऊया. आता व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं एक दोन मिनिटं आपण व्यवस्थित त्याला परतून घेऊया. व्यवस्थित आपला वाटाणा आणि जे मिरचीचा आपण ठेचा टाकला ते व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. व्यवस्थित दोन्ही एक मिनिटभर छान असं परतून घेतलं म्हणजे मस्त खमंग आपला हा ठेचा तयार होतो. आपण छान एक मिनिटभर छान परतून घेतला आहे. आता एक तांब्या घेतलेला आहे मी असा स्वच्छ धुवून. आता तांब्यानं आपण छान असा ठेचा असा वाटाणा असा छान असा मस्त असा ठेचून घेऊया की व्यवस्थित आपला ठेचा तयार होतो. या पद्धतीने आपण व्यवस्थित असे वाटाणे ठेचून घेऊया. व्यवस्थित आपण असं छान असं व्यवस्थित असं ठेचून घेतलेलं आहे. पहा इझी होते. आपण वाटाणे व्यवस्थित असे भाजल्यामुळे, कांदा व्यवस्थित भाजल्यामुळे व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे आणि व्यवस्थित पहा असं व्यवस्थित आपण याला ठेचून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त आपला झणझणीत असा ठेचा तयार आहे. त्याला व्यवस्थित काढून घेऊया. पहा तयार आहे आपला ओला वाटाण्याचा झणझणीत असा ठेचा. पण नेहमी आपण भाजी खाऊन कंटाळतो किंवा भाजून असे खातो, कंटाळा येते, पण तो अगदी झणझणीत आपला हा गावरान पद्धतीने ठेचा तयार झालेला आहे. पहा भाकरीबरोबर चपाती खूप छान लागतो. तुम्ही प्रवासात नेत असाल तर खूप मस्त रेसिपी आहे. पहा मस्त कुठलं काही जास्त वाटण वगैरे करायचे नाही, एकदम कमी साहित्यामध्ये झणझणीत असा चविष्ट आपला ठेचा तयार होतो. हा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.